बाले थांब ना हो एक दोन दिवस. आ निरा घर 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 करत आली तर राय ना. आ आता पेपर झाले नाहीत का लेकरायचे? आ मोनीचे तर पेपर झाले व. अहो आई, तिचा ड्रॉइंगचा पेपर राहिला अन मी दोन दिवसासाठी तो भेटीला आलती. तू तर काही असला लेकरासारखी नांदा लावून राहिली. माझ्या घरचं सगळंच राहिलं आई, एक तर ट्युशनला सुट्ट्या नाहीत लागल्या अजून. हा तसंच घरचं ठेवून मी दोन दिवसासाठी तुला भेटीला आली आई. आता माझ्या घर काय कसं सोडून देऊ? येतो ना मग मी नंतर येतो, चांगला टाइम काढून येतो. टाइम काढून येतो माय. बरं पाय माय बाई, यातलं ह्या पाय वाले, ह्या ज्या चकल्या आहेत ना या ना एक तांदूळ याच्या आहेत आणि एक लागे उपासाच्या आहेत बरं भकराच्या. नाही तर एकातच करशील घरी गेल्यावर न्यारो न्यारो ठेवजो. काय आई ते सारं बदरमुठ बांधून राहिली व, राहू दे बरं, मी करतो सगळं. माझ्या घरी कायची कमी आहे का? सगळं आहे माझ्या घरी, तू नको टेन्शन घेत जाऊ. आणि एवढाला देत नको जा जाऊ बरं, उगाच त्या वहिनीले वाटीन की निरा आई बा पोरीलेच देतात. आई तुला चांगलं ना देत नको जाजू, मी करतो सगळं माघारी बरोबर. हा बल्ली गेली करणारी, काय करते काय सांगा, पैसा पैसा करते निरा. ती ट्युशन आधीच्या सरत नाहीत, लेकरायले खा प्यायले काही करशील. उन्हाळ्याचं वाळवण केलं, कुरळ्या पापड शिंगोळे हा अं, सरगुंडे शेवळ्या, तर लेकरायले वर्षभर खायला नाही होत. हा हो <laughs> काय रे काय माहित काय करा लागते. केलं तर खाल्ल्याच जाते, नाही केलं तर काय उपाशी राहते का माणूस? काय नाही भागतेच. बरं दे बरं आता भरभर पटपट तू जाऊ दे बरं मले. मा घर मले असं बोलावून राहिलं जसं तुला माहित नाही, माझ्या घरात तसंच पडलं असेल सारा पसारा. मी आली ना इकडे आता घाई घाई आली तशीच, तर मी का सगळं आवरून थोडी आली. मस्त आता इकडून गेल्यावर मले बस जुपास लागते जुवाले. <laughs> एवढा पसारा पडाला असेल माझ्या डोळ्यापुढे तर माझ्या घरच दिसून राहिलं मले. दिनूही काय माहित कुठे गेला. गेले म्हटलं बरं जाऊ नको आजचा दिवस थांब, तर नाही गेला कुठे गेला काय माहित. पटकन मला नेऊन दिलं असतं, मी मा घरी गेली असती तर टेन्शन नाही. किती वेळ गुतली बाली संसारात, एक दिवस राय म्हणतो तर राहत नाही, संसाराची ओढ लागली. <laughs> जाऊ दे मायचं मन येळ, दोन्ही दिवस राहिली पोरगी, दोन्ही महिने राहिले तरी असं वाटे राय राय नाही माय बरी तिच्या संसाराचं तिच्यात साजरा आहे. नाव लेकीच ग घेता जात फिरे गरा गरा, माझ डोळ पुसणारी लेक गुंतली संसारा. माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा पाठवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. माझ्या जीवाच्या लेकीला कोणी सांगावा पाठवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा. आई, तू अशी उदास नको होऊ बरं. सांग मग, मी अतीच राहू का कशी व बाले? नाही माया, तू त्या संसारात खुश राय. तू तिकडे खुश असली की मला इकडे दोन भाकरी शिल्लक धकतात. <laughs> नाव लेकीच ग घेता जात फिरे गरा गरा, माझ डोळ पुसणारी लेक गुंतली संसारा. नाव लेकीच ग घेता जात फिरे गरा गरा, माझ डोळ पुसणारी लेक गुंतली संसारा. बहिणीच्या रे भावानो बैलगाडी ही नटवा, बहिणीच्या रे भावानो बैलगाडी ही नटवा. माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा, माझी मालन भेटवा. नाव लेकीच ग घेता जात फिरे गरा गरा, माझ डोळ पुसणारी लेक गुंतली संसारा. आई, आई, तू अशी नाराज होता का आता? हा, नेतो ना मी, सगळंच नेतो ना. पाय, आत्ता येतो मी आठ दहा दिवसानं. हा, सगळं आवरून येतो ना मला घरचं. <laughs> ये माई, येतो आ घरचं सगळं आवरून ये. <laughs> मी का नाही म्हणतो का बाले? तू काय तो घरी संसारात खुश असली तर मला तर सारखा आनंद असेल का कोणाले? अबा, तू जातो ना तर म्हणून मा मन जसं खाली वर होते, दुसरं काय व. <laughs> जा वागते तुले पहिल्यांदा सार केलं तर की नाही बाले, तसंच हमेशा तू जात की नाही <laughs> तसंच वाटते मले. असं वाटते मा बालीले पहिल्यांदाच सार करून राहिली का मी. आता लय दिवस झाले, माया दोन लेकरं झाले, संसारात साजरी रमली तू तोल्या, पण मायचं मन <laughs> असं वाटते आपले चिमुकला आपण सार करून राहिलो. चिमणी भुरकून उडून जाते, फोन करत नाहीस बाले. आ, किती किती दिवस येत नाहीस, वाट पाहते मग मायचं मन, दुसरं काय. आई, मी खुश आहे मा घरी, काहीच टेन्शन नाही. आ.
आई, तू जाय तिच्या संग नाही तर पंधरा वीस दिवस. हा <laughs> अहो बाले, काही नाही, तू गेली की मग अजून आई इकडे रमते. <laughs> तू आली की मग तिला थोडस वाटते तू जायच्या वेळेस. आई, ते भरतीचं सामान चालू बाले, उशीर होऊन राहिला. पाहुणा अजून बोंब मारीन मा नावानं, म्हणे मला सकाळूनच आणून दे म्हणे. आलता तो नवऱ्याचा फोन, खायचे वांदे झाले वाटते त्याचे, म्हणून म्हणे करे निघाला का निघाला का. मी आणलं नाही, निघतो बारा एक वाजता म्हणे. बापा बापा बापा, इतका उशीर रे? म्हटलं बाप्पू येतोच. चल, वाट पाहून राहिले असतील ती शिदुरीची. आई तिच्या संग शिदुरी बांधली.
<laughs> त्या मन लागत होता आज येतच नाही, येतो आम्ही उद्या. चांगलं द्यावं लागत होतं, आपस तर बरंच होते. <laughs> तसे भले मग शिकवतात म्हणून म्हणतात जा ना, मा काय अडते, दोन दिवस आले की खायची सोय नाही लागत. <laughs> बोलायले हाय फक्त तो जवळच्या तोंडात जीव, हा करता काही येत नाही. <laughs> चाल बापा, वाट पाहत असतील, भूक लागली असेल देले ते वाट पाहून राहिले असतील. हे आले की शिदुरी आणते, नाही तर काही ना काही देते करून घरी आली की स्वयंपाक. <laughs> चल मुने चल आवर, बाबा वाट पाहून राहिले. <laughs> बरोबर आहे, जिकडे तिकडे ओळ लागते. जा बापा जा. हे पाय, हे ना ते आपली वायरची थैली आहे की नाही, त्याच्यात नाही भरून हा, आणि बरोबर नेजो, नाही तर तुटफुट होईन एवढ्या मेहनतीनं केलं. हा नाही बाय, बाईच्या घरी जाशील ना ते सासूची भेट घ्यायचं बापा, ते सासऱ्या संग बोलजो, नाही तर उगाच ते आपल्या बाईले म्हणतीन तो भाऊ आला आणि बोलला नाही, तो भाऊ आला आणि बोलला नाही. हा बोलून येजो त्याच्या संग.
हो मी सगळं करतो बरोबर. चल उचलते दे तू भरभर आहे का थैलीत. चल मग चल मी नेऊन देतो बालीले, मग मला बी घरी येणं झालं पाहिजे. चला मोने चला आवरा आवरा, झालंच नाही का ते खाणं, तो घरी घेऊन जाय, तो बापाले देतो उचलक, मामा मामान दिला म्हणा आईस्क्रीम.
आऊन रे, काही मजा करते पोरगी, घरी जाऊन सांगीन ना तिच्या बापाले.
सांगे ना मग मी का बेतो का.
दिनू शिल्लक बोलू नको, ती पोरगी घरी जाऊन जशा तसं सांगते बरं, तिच्या बाबाला एक एक शब्द सांगते ते. बाबा मामा असं म्हणे, बाबा आजी तशी म्हणे, बाबा आबाजी असं म्हटलं, हे सगळं सांगते बरं. हे हिच्या देखता बोलत नको जो काही. मंग्या अ मंग्या, आता का मायचं तोंडही नाहीच पाहत का?
अय जाय ते आई आली वाटते.
त्यांनी तुम्हाला आवाज दिला ना, चला ना आता कुठं लोक इथं बसता, चला आतमध्ये
बसू दे मला तर बरं वाटून राहिलं. जाय तू, मला काय आवाज देणार आहे, तो काही काम असेल जाय तू, चालले जाय जाय काही काम असेल तर बसू दे मला घंटाभर. मी काही काही मॅट नाही, मला येऊन बसली माझू माझजवळ मोठी काही धंदा नाही का तुला काही, जाय बसू दे थोड्या वेळ, बरं वाटून राहिली तो.
मग या का आता माझ्या संग बोलाय वाटत नाही का लागे? आई ते इकडे बसलेले आहेत, ते काय काम होतं? बसू दे माय. आलती माय तशीच बोलायले. आता तो तर काही माय बोलून नाही राहिला, काही नाही, आठ दिवस झाले. म्हणलं माय आपणच बोला, बोलायला तर रिकाम पण नाही त्याचं, नाही बोलाय वाटत नाही त्याला माय संग, एवढी माय गुन्हेगार आहे. राहू दे माय, बसू दे त्याला, बसू दे. का व काऊन जेवला गिवला नाही तो काही? रात्री कुठे गेलता? ते दिनूभाऊ सोबत गेलते ते बाहेर, दिनूभाऊ आलते. तुम्हाला का दिसले नाहीत का ते दिनूभाऊ आलते तर? दिसला ना म्हणूनच विचारलं, म्हणलं माय कुठे गेलता. बरं आहे माय. नाही दिनूची आणि त्याची दोस्ती लय पहिल्यापासूनची आहे. तो लग्न आधीपासून दिनूची आणि त्याची दोस्ती लहानपणापासून सारख्याच आहेत ना. हो त्याच्या आणि त्याची दोस्ती लहानपणापासूनच आहे. असं बाहेर गेलता नाही त्याच्या संग, बरं गेलता.
का मग आता मासंग बोलतच नाही का? तो सासरा मासंग बोलत नाही, तू मासंग बोलत नाही, तू मुंग्या बोलत नाही, ते उलशिक पोरगी मा इकडे पायतेन चालली जाते. हा मला वाईट टाकून देणार नाही ते का अंग? एवढी बी एवढी मी नालायक बाई हाव, हा एवढी मी खराब हाव. आई फालतूची बडबड काही करू नका, तेल तसंच टेन्शन आलेलं आहे, तेल जर थोडंसं रिलॅक्स वाटू द्या जरा. हा मग आपलं चालतेच आहे. तुमच्याच्यानं काही मला हे होत नाही, तुम्ही कसे हा आणि काय हा ते देव जाणे आणि तुमचं तुम्ही जाणे. आता काही फालतू तेच तेच काही चंदन उगाळत बसू नका, इथं लोकांना तेवढाच टाइम नाही आहे. हा माझ्या नवऱ्याला टेन्शन आलं, मी काय करणार राव? ते टेन्शन घेतलं काही झालं तर मी का तुम्हाला पाणी घालत बसू का? हा मग पोरीचं आणि मला काय भविष्य राहणार आहे? तुम्ही तर दुसऱ्या दिवशी आम्हाला घराबाहेर काढसान. आता तुमचं तुमच्याजवळच ठेवा गाठोड्या बांधून, फालतू त्या माणसाच्या पुढे दहा दहा वेळा दहा दहा वेळा तेच काही उगाळत बसू नका. हो ना माय, चुकलं ना माल, माझ्यानं समजायले तरास झाला, कुठून कुबुद्धी आलती माय, दुर्बुद्धी सुचली, सारं वाटोळं केलं म्या माल्याच घराचं. मग पोराला टेन्शन घेतलं, मा नवरा मा इकडे तोंडा इकडे पळत नाही, बोलत नाही. हा तू तर माय तुले मी काही म्हणत नाही माय, तुले काय म्हणू माय मी? हा मायच मा संग बोलत नाही तर तुले काय म्हणू माय मी परक्याचं धन? हा फक्त माय एवढं आलत मंग्याचं तोंड नाही दिसलं, आठ दिवस झाले तसं खोलीच्या बाहेर नाही निघून राहिला. हा म्हणलं माय पोरानं टेन्शन घेतलं टेन्शन घेतलं म्हणते, घर सोडून जातो म्हणते. माय हो मायचं मनानं आली व माय त्याला पायाले त्याला विचारायले त्याला पुसायले, बाकी काही नाही व पिंके, मला काही वाटत नाही हो माय. आ तो नवरा होय तर मा पोरगा होय ना, मा लेक होय ना, त्यालापेक्षा तिडभर मया मला त्याची जास्त जशी. आ माय हो ना मी त्याची दुनिया संग वाईट अशीन मी, पण मला लेकासाठी वाईट असणार आहो कमी. हा लय खराब आहो मी. हो हाव माय लय खराब आहो मी, पण मला लेकासाठी नाही ना मी खराब, त्याच्यासाठी तर माझा जीव तुटते. एवढा जीव लेकासाठी तुटते तर लेक जे सांगते ते ऐकायला काही होते का तुम्हाला? हा आणि काय काय हो तुमचे एवढे एवढे हलकट आणि एवढे निच्चड विचार म्हटलं तुमचे आत्या. हा शोभत नाही मला तर तुम्हाला आत्या म्हणायचं. हा का संग तुमचं पटत नाही, भांडगोळा स्वभाव आहे, हलकट आहे, हा तोंडफोळ आहे, ज्याले त्याले हलकटासारखे बोलता, सगळं ठीक होतं, पण असे लोकांची वस्तू चोरणं हे चोर चोरी झाली नाही, कोणाची वस्तू लपून ठेवणं म्हणजे चोरी झाली चोरी. हा आता काय म्हणायला लावता उकासमध्ये? आता काय स्वतःची सफाई देता? ज्यावेळेस तर करायचं होतं त्यावेळेस काही नाही केलं, आता मोठं आता तुम्हाला काळजी वाटून राहिली नाही, तुमचं पोरगं टेन्शन घेते तर, आणि त्याला टेन्शन देताना तुम्हाला नाही वाटली का थोडीशी काळजी? हा की नाही इकडे आपल्या घरात इतकं खुद्दार लोक आहेत, आपल्या पोराला तर वलचक सहन नाही होत काही. हा तर आपण असं वागलं तर त्याला काय वाटीन? हा तुम मामाजीला काय वाटीन याचा तर विचार नाही केला तुम्ही, तर पोराला काय वाटीन याचा काही विचार करसान. आता मोठे सांगून राहिले मला असं मी तसं मी असं हाय तसं हाय, जा स्वतःच्या मनात चिंतन करा जरा, आता काय काय होतं काय काय गमावलं ते.
बोल माय बोल, मी म्हणत नाही तुले तू चुकीचं बोलून राहिली, बराबरच बोलून राहिली पिंके, पण एकदा तर कोणाला माफ करावं ना व. आ म्हणलं ना चुकलं मला, असं हजार खेप म्हटलं आता तुम्ही चुकलं मला चुकलं मला हजार वेळा झालं. जसंच्या तसंच कुत्र्याचं शेपूट किती नडीत घातलं तर ते सरकं होत नसते. आता माणसानं मला कुत्रा म्हटलं, तुम्ही तर उपट हाच दुनिया भरायच्या, पण मला काही फरक नाही पडत. स्वतः जरा सुधरा आणि पा, तुमच्या बोलण्यावर कोणाला विश्वास नाहीये. जर म्हणून राहिला मदर मगच्या आसू गाऊन राहिला मोठे की ए, मला लय चुकलं मला माफ करा, असं लय वेळा लोकांना माफ केलं तुम्हाला, लय वेळा मामाने माफ केलं, येईन तर बरं तुम्हाला बापा आई होय माई, आई होय माई, लय डॉक्टर घेतलं तर आई होय, अशी आईनं शकली, आता उन्हात शेकायची काम पडली. हा आत्ता समजलं तुमच्या पोराले काय आहे त्याची आई तर. हा मला तर एवढा त्रास दिला आयुष्यभर, तर तेव्हा तर कोणाचे डोळे नाहीत उघडले, आता बरोबर सगळ्याचे डोळे उघडले. किती बोलशील व किती बोलशील पिंके. आ सासू हो ना, आता सासूच्या पहिले तू या त्या हो ना मी. आ तो बापाले सांगलं तुया नाही त्या रोजी ऐकलं मी फोन, काही गरज होती तुले? तो मायले सांगलं, तो बापाले सांगलं, काय म्हणून तुही माय मले काय म्हणा लागते जे तुम्ही केलं ते चोरटी. आले आईले की थोडा त्रास नाही दिला तुम्ही. अं? पहिले ननद म्हणून या तेव्हा ना, आता येईन म्हणून जाता तेव्हाही मा आईले थोडा त्रास ना देत. माय मत माय बाबा माय बाबा म्हणत बापा बाबा अशी अशी आहे का मत माय बहीण, म्हटलं हो घ्या म्हटलं पाहून. आता काय तुम्हाला सरम लागून राहिली? भावाला सांगितलं का भावजाईला सांगितलं का याच तर क- बघताना नाही वाटली, कोणाची पोत लपून ठेवताना नाही वाटली? आपण तर कोणाचा सुतेचा सळा नाही हात लावत बापा, आणि तुम्ही लोकांच्या वस्ता घरात आणून लपून ठेवता. आता मोठे लय शाहून हिंडता, मला माफ करा मला माफ करा. चुकलं माय मला तो खोली लोकाली चुकलं माय, काय माफ नको करू. मला भेटीला आलती मी, सांगजो व मंग्याले सांगजो, टेन्शन नको घेऊ म्हणा, काय वाटू नको देऊ म्हणा, तुझी मायच खराब आहे. मी आता त्या शांतीचे पाय धरून माफी मागतो, समध्या गावाची माफी मागतो, म्हणसान तर गाव सोडून नाही चालली जातो, आयुष्यभर तुम्हाला तोड नाही दाखवत आता कोणाले. आता मला पश्चाताप मा संगत चालला जाईन. तुम्हाला खरं नाही वाटत, बराबर आहे कसं वाटीत. आ चु- आयुष्यभर चुकाच करत आली मी, आयुष्यभर चुकाच करत आली. सांगजो व मालकाले सांगजो, साऱ्या दुनियेसाठी खराब हाव म्हणा मी, पण तुझ्यासाठी नाही रे बाबू, तुझ्यासाठी मला म्हणलंय दुखते, माझ जीव आहे मालकात. सांगजो मा पोराले.
पिंके.
हा या बरं आता, चला बरं आंघोळ करा आता, हा आणि जेवण करून घ्या.
आईले तू शिल्लक कायले बोलली हा?
काही नाही बोलले मी, आणि जे बोलले ते तुम्ही ऐकलं. काही मी काय चुकीचं नाही बोलली आणि काही कमी नाही बोलली आणि जास्त नाही बोलली. आता मोठी त्याले तुमची दयामया प्रेमी उतरून राहिलो, हा अपमान करताना नाही आलं. आता तुम्ही म्हटलं सरळ राहा म्हटलं जराशे, बस झालं म्हटलं. माय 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 टाय टाय करणं, आमचाही भरोसा आहे म्हटलं तुमच्यावर, आमचं जीवन काही लोकांच्या भरोशावर नाहीये. हा असे येड्यासारखे बसून राहिले, सकाळी मॅट झाले तर आम्ही कोणाच्या तोंडाच्या इकडे पाव, मग पोरीनं काय करा, म्या कुठे जा. हा बस झालं म्हटलं तुमच्या मायला काय तर आता जरा सरके व्हा म्हटलं, आता बस झालं. मायलेला पश्चाताप होऊन राहिला आणि पोरालेला अपमान वाटून राहिला. बस झालं म्हटलं आता हे रमान आवरा जरासं आणि लागा म्हटलं आपापल्या कामाले. मग उशीक पोरगी येते पायते जाते, बाबाला काय झालं बाबाला काय झालं, काय सांगावं त्या गुलच्याक लेकराले.